22 एप्रिल रोजी पहलगाम येथे काही दहशतवाद्यांकडून निष्पाप लोकांवरती गोळ्या झाडण्यात आल्या आणि या गोळ्या झाडताना त्या लोकांना धर्म विचारण्यात आला. त्यानंतर पूर्ण भारतामध्ये आणि जगभरामध्ये संतापाची लाट उसळली आणि धर्म विचारून मारलं, यामुळे भारतामध्ये सुद्धा प्रचंड जास्त निषेध नोंदवण्यात आला. आता यानंतर भारत स्वस्थ बसणार नाही, मोदी शांत बसणार नाही आणि बदला तर घेणारच, अशा प्रकारच्या चर्चा रंगू लागल्या. आणि त्यानंतर 7 मे रोजी भारताने या दहशतवाद्यांवरती हल्ला चढवला. त्यानंतर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली, युद्ध सुरू झालं, परंतु ट्रम्प तात्यांनी मध्यस्थी करून हे युद्ध थांबवलं. परंतु खरंच ट्रम्प यांनी हे युद्ध थांबवलं का? खरंच भारताला ट्रम्प कंट्रोल करताय का? या सगळ्या गोष्टींची उत्तरं बघायची आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये सगळं काही अलबेल हे कधीच नव्हतं, कारण हे दोन्हीही देश एकमेकांपासून वेगळे झाले आणि तेव्हापासून पाकिस्तानला भारताबद्दल असलेली ईर्ष्या, भारताच्या प्रगतीबद्दल असलेला त्रास आणि त्यातून पाकिस्ताननी वारंवार भारतावरती केलेले कधी उघड हल्ले तर कधी दहशतवादी हल्ले हे सर्वश्रुत आहे. खरं तर पाकिस्तान हा दहशतवाद्यांचा देश आहे असं म्हटलं तरी कमी पडणार नाही, कारण जगामध्ये सगळ्यात मोठा हल्ला अमेरिकेवरती जो झाला दहशतवादी हल्ला, त्याचे अतिरेकी सुद्धा पाकिस्तानमध्ये लपून बसलेले होते. भारतावरती वारंवार जे दहशतवादी हल्ले झाले त्या सगळ्या दहशतवादी हल्ल्यांचे कनेक्शन हे पाकिस्तान सोबत होते. त्यामुळे पाकिस्तान हा खरं तर अतिरेकी स्थान आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि याच पाकिस्ताननी काही दहशतवादी पाठवले. 22 एप्रिल रोजी पहलगाम येथे जे टुरिस्ट लोक तिथे गेलेले होते, काश्मीर फिरायला गेलेले होते, त्यातील लोकांवरती गोळीबार केला, त्यांचा धर्म विचारून त्यांचा खून करण्यात आला, त्यांना मारण्यात आलं आणि हे अतिरेकी तिथून गायब झाले. खरं तर यांना कुठे ट्रेनिंग मिळालं, यांना शस्त्र कुठून दिले, या सगळ्या गोष्टींची चर्चा केली तर ती चर्चा पाकिस्तानवरती जाऊन थांबते. एकूणच काय तर पाकिस्तानला भारत हा डिस्टर्ब करायचा आहे, त्यामुळे अतिरेकी तर पाठवले, परंतु त्यासोबत अजून एक गोष्ट त्यांनी केली, ती म्हणजे धर्म विचारून मारण्याची गोष्ट. आणि त्यातूनच भारतामध्ये संतापाची लाट उसळली. कित्येक महिलांसमोर त्यांच्या नवऱ्यांना मारण्यात आलेलं होतं आणि तिथूनच आता पाकिस्तान विरुद्ध काहीतरी होणार ही सगळी शक्यता पूर्ण भारतीयांना होती. आणि त्यानंतर सगळे भारतीय एकवटले, सगळे राजकीय पक्ष एकवटले, नरेंद्र मोदींचे हात मजबूत केले आणि नरेंद्र मोदींनी ठरवल्याप्रमाणे आपल्या भारतीय सैन्य दलाने शौर्याचा पराक्रम दाखवत या दहशतवाद्यांच्या 9 ठिकाणी 7 मे रोजी रात्री हल्ले केले आणि तेथे शेकडो दहशतवाद्यांना कंठस्नान घातले. आता यानंतर पाकिस्तान शांत बसेल अशी शक्यता होती. वेगवेगळ्या देशांनी पाकिस्तानला समजून सांगितलेलं होतं. असं असताना सुद्धा पाकिस्तानने भारतावरती ड्रोन हल्ले करण्याचा मूर्खपणा केला आणि त्याची मोठी शिक्षा त्यांना भोगावी लागली. परंतु या सगळ्यांच्या मध्ये अमेरिका वारंवार युद्धबंदी असावी, युद्ध होऊ नये ही भूमिका घेत होती आणि त्यानंतर काल डोनाल्ड ट्रम्प यांनी एक ट्विट केलं आणि रात्रभर चर्चा झाल्यानंतर भारत पाकिस्तान युद्धबंदीला तयार आहे आणि मला याचा आनंद आहे असं ट्विट केलं. खरं तर दोन देश हे सार्वभौम देश आहेत. पाकिस्तान हा त्याचा त्याचा सार्वभौम देश आहे. जरी तो भिकेला लागलेला असेल, जरी तो कर्जात डुबलेला असेल, तरी सुद्धा तो एक सार्वभौम देश आहे आणि भारत हे जगातली सगळ्यात मोठी सार्वभौम लोकशाही असलेला देश आहे. आणि अशा दोन देशांमधल्या युद्धबंदीची घोषणा कुठेतरी त्रयस्थ देशाच्या अध्यक्षांनी करावी ही खरं तर भारतासाठी लाजीरवाणी गोष्ट होती. अर्थात दोन देशांच्या चर्चेमध्ये अमेरिकेचे काही अधिकारी असतीलही, अर्थात या दोन देशांच्या उच्च नेत्यांसोबत डोनाल्ड ट्रम्प यांची चर्चा झालेली असेलही, तरी सुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेली घोषणा ही कुठल्याच देशाच्या नागरिकाला न पटणारी होती. परंतु अर्थात डोनाल्ड ट्रम्प किती हौशी आहेत आणि मीपणा दाखवण्याचा त्यांना जो काही जोर आहे त्या नादामध्ये त्यांनी इतक्या महत्वाच्या गोष्टीला सुद्धा सिरियसली घेतलं नाही आणि कॅज्युअली घेत युद्धबंदीची घोषणा या दोन्ही देशांनी करण्याच्या आधीच ट्विटरवरती ट्विट करत नाक खुपसलं. मग यातून एक प्रश्न निर्माण झाला की डोनाल्ड ट्रम्प हे आपल्या देशाला कंट्रोल करतायत का? खरं तर काँग्रेसला आता या सगळ्या गोष्टींमध्ये इंदिरा गांधींची आठवण यायला लागली आहे. जेव्हा 1971 साली अमेरिकेचा प्रचंड दबाव भारतावरती होता त्यावेळेला इंदिरा गांधी यांनी त्यांना ठणकावून सांगितलेलं होतं की आपण आमचे मित्र जरूर आहात, परंतु आमच्या देशाने काय करावं आणि काय नाही करावं हे आपण सांगू नये. परंतु डोनाल्ड ट्रम्प आणि नरेंद्र मोदींच्या बाबतीत या उलट काहीतरी घडलेलं आपल्याला दिसतंय. अर्थात खरं तर आपल्या देशाला सुद्धा युद्ध नको आहे, कारण युद्धातून कुठल्याही देशाची प्रगती होत नसते, युद्धातून फार काही विशेष साध्य होत नसतं. परंतु या युद्धातून आपल्याला POK हवा होता.
140 करोड जनतेची इच्छा POK ताब्यात घ्यावा ही होती, परंतु अर्थात सरकारची ही काही मजबुरी असेल हे आपण एक देशाचे नागरिक म्हणून समजून घेऊ शकतो. परंतु युद्धबंदी ही ट्रम्प यांनी करणं योग्य नव्हतं हे तितकंच खरं आहे. आणि त्यामुळेच आता ट्रम्प भारताला कंट्रोल करता का हा प्रश्न निर्माण झाला. अर्थात येणाऱ्या काळामध्ये जर आपण पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिलं आणि पाकिस्तानला जर गपगार केलं तर भारताला ट्रम्प कंट्रोल करत नाही, तर भारताला स्वतःचं एक अस्तित्व आहे हे सिद्ध होईल. आणि जर खरंच पाकिस्तानने कुरापती करूनही जर आपल्याला शांत बसावं लागलं तर याचाच अर्थ पुन्हा एकदा आपला देश कुठेतरी अमेरिकेला घाबरतोय का किंवा आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या दबावाला बळी पडतोय का हा प्रश्न निर्माण होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये याची स्पष्टता होईलच, परंतु सध्या तरी ट्रम्प यांनीच या दोन्ही देशांना कंट्रोल केलंय असा मेसेज तर ते जगभरात देऊन बसलेले आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.